तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आजच्या Bigg Boss Marathi season five भाऊच्या धक्क्यात आपल्याला बघायला भेटणार आहे की महाराष्ट्र म्हणतोय हे त्यांनी एक नवीन सेगमेंट उघडं केलेले आहे. जसं की आपण म्हणलो होतो आपल्या लाईव्हमध्ये पण, आपल्या व्हिडिओमध्ये पण, की मित्रांनो तुम्ही कमेंट करत जावा, कारण की कधी तुमची कमेंट ही बिग बॉसच्या घरा मराठीच्या घरात दाखवण्यात येईल कधी सांगता येत नाही. तसंच आजच्या त्या भाऊच्या धक्क्यामध्ये कमेंट ही दाखवण्यात येणार आहे की प्रेक्षकांचा काय जो राग आहे, जो संताप आहे, जो त्या खेळाडूला त्यांच्या गेमसाठी पुढं जाण्यास त्यांना माहिती पूर्ण त्यांना ठरेल किंवा मग त्यांना फायदेशीर ठरेल असं त्यांना दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आज जे ज्या भाऊच्या धक्क्यावरती महाराष्ट्र म्हणतोय असा हा सेगमेंट चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये डी पी दादा, धनंजय धनंजय दादा म्हणजे आपले डी पी दादा, अभिजित सावंत, अरबाज, घनश्याम, वैभव, वैभवचे तर एवढे ते कमेंट आहे तर म्हणजे खूप सारे कमेंट येतात. आता इरिनासोबत कमेंट आहे, घनश्यामसोबत कमेंट आहे. घनश्यामसोबत एक हायलाईट केलेली कमेंट आहे जी आपल्याला प्रोमोमध्ये दिसते की तुम्ही सगळे फक्त तुम्ही दोघं जण हे सगळ्यात वीक कंटेस्टंट आहेत, तुम्ही फक्त मागे मागे फिरता, बाकी काही नाही, तुम्ही दोघे सगळ्यात वीक कंटेस्टंट आहेत. आता ते हसण्यावारी घेतात, ते त्यांना वाटतं की हे बिग बॉसनेच त्यांना तो कमेंट करून पाठवलेलं आहे किंवा त्यांना निवडक कमेंट करून पाठवलं, पण नाही, अख्खा महाराष्ट्र तुमच्या तोंडात शेण घालतोय, तुम्हाला तेच कमेंट करतात ते अख्खे तुमच्या पोस्टच्या खाली तुम्हाला जाऊन बघितलं नुसतं तेच कमेंट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तुम्ही नक्की कमेंट करा खाली, कारण की तुमची कमेंट कधी बिग बॉसच्या घरात पोहोचेल सांगता येणार नाही. तर नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.